नमस्कार, मी मंडळ कृषी अधिकारी बी टी सोनवणे. आज ज्या या राज्यस्तरीय प्रशिक्षण वर्गामध्ये आपण जे प्रात्यक्षिक आयोजित केलेले आहेत, यामध्ये माझ्याकडे शेतकऱ्यांच्या शेतावर जैविक खते आणि बायोचार निर्मिती याबाबत प्रात्यक्षिक इथे आयोजित केलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या शेतावर बायोचार निर्मिती कशी करायची याबाबत इथे प्रात्यक्षिक आयोजित केलेलं आहे. यामध्ये आपण प्रथम बायोचार म्हणजे काय हे आपण समजून घेऊ. बायोचार म्हणजे शेतामधील एक प्रकारचा बायोमास. बायोचार शेतामध्ये जो बायोमास तयार होतो त्या बायोमास म्हणजे आपण त्या बायोमासला उष्णता देऊन ऑक्सिजन विरहित वातावरणात आपण त्याला त्या प्रक्रिया तयार केलेला कोळशासारखा जो पदार्थ असतो त्याला आपण बायोचार असे म्हणतो. बायोचार तयार करण्यासाठी आपल्याला जे काही आपल्या शेतामध्ये जे काडी का ऊस, विशेषतः कापूस, तुरीच्या किंवा लाकूड असेल किंवा झाडाचा फांद्या वगैरे असतील, याच्यापासून जे काही लाकूड किंवा पशुधनापासूनचे जे शेणखत असेल यापासून आपण बायोचार निर्मिती करू शकतो. याच्या पद्धतीमध्ये आपल्याला ऑक्सिजन विरहित याच्यामध्ये जवळपास 300 ते 600 डिग्री सेल्सिअसमध्ये याला उष्णता देऊन अनएरोबिक कंडिशनमध्ये याचं ज्वलन केलं जातं आणि याचं ज्वलन केल्यानंतर जो काही त्याचा कार्बन आहे तो कार्बन आतल्या आत साठवला जातो आणि तो त्या बायोमासमध्ये एकत्रित केला जातो आणि हा जो काही प्रक्रिया करून तयार झालेला पदार्थ असतो त्याला आपण बायोचार असे म्हणतो. याचा प्रामुख्याने जो वापर आहे तो आपण आपल्या ज्या जमिनी स्पोरस जमिनी आहेत, जिथं वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी कमी असती, अशा शेतामध्ये आपण हे बायोचारचं टाकला तर त्या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढते आणि त्याच्यामुळं आपल्या त्या जमिनीचा आपल्याला योग्य वापर होऊ शकतो. तसेच आपला ह्या बायोचारमध्ये त्याच्या त्याच्या एक याच्या याला आपण स्पंजी टाईप ते तयार झालेलं असतं, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी शोषून राहू शकतं. तसेच या बायोचारला एक सचित्रपणा आलेला असतो. या सचित्रपणामुळे आपण ज्यावेळी याच्यामध्ये जैविक खतं म्हणा किंवा इतर रासायनिक खतं टाकतो तर हे याच्यामध्ये शोषून घेतात आणि हे ज्यावेळेस आपण पिकाला बायोचार टाकतो त्यावेळेस ते त्या पिकाला हळूहळू उपलब्ध करून देतात. जशी पिकाची वाढ होईल त्या प्रमाणात त्याचा वापर होतो आणि पिकं जोमदार येऊन आपल्या उत्पन्नात वाढ होते. या बायोचारमुळे आपल्या मातीचा पोत सुधारतो, जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढते, पिका जोमदार येण्यासाठी मदत होते. तर याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांच्या शेतावर आता याचा हा जो बायोचार तयार केलेला आहे हा आपण विद्यापीठात तयार केलेला आहे. याच्यामध्ये जवळपास 25 ते 30 लाखाची मशिनरी याला इथं विद्यापीठात बसवलेली आहे. परंतु आपल्याला शेतकऱ्यांच्या शेतावर हा बायोचार तयार करायचा आहे तर शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये एक लोखंडाची म्हणा किंवा पत्र्याची एक डोमशेप यंत्र तयार करून आपण त्याच्यामध्ये हा बायोचार तयार करू शकतो. एक 10 ते 15 हजारामध्ये आपण ह्या बायोचारचं उत्पादन तयार करण्याचं थोडक्यात मशीन म्हणू, एक यंत्र आपण घरच्या घरी तयार करू शकतो. किंवा शेतकऱ्यांना एवढा खर्च करणं शक्य नसेल तर शेतामध्ये एक 3 फुटाचा, 2-2.5-3 फुटाचा खड्डा घ्यायचा. त्या खड्ड्यामध्ये आपले जे काही इतर अवशेष आहेत ते त्याच्यामध्ये टाकायचे, ते जाळायचे आणि ते त्याला फक्त जाळायचे नाही, त्याला फक्त धुपवायचे. एक पहिला लेअर टाकायचा, त्याला परत धुपवायचे, त्याच्यावर दुसरा टाकायचा, असं त्याला अनएरोबिक कंडिशन करून ते न जळवता धुपवायचं आणि त्याच्यापासून जो काही बायोमास तयार होईल त्याला आपण बायोचार असं म्हणतो. अशा प्रकारे आपण शेतकऱ्यांच्या शेतात पण अतिशय कमी खर्चामध्ये बायोमास तयार करू शकतो. याची बाजारात किंमत पाहिली तर आपल्याला हे 1000 रुपये किलोपर्यंतसुद्धा याचा बाजारात याची उपलब्धता आहे. परंतु इतकं महागडं आपल्याला शेतकऱ्यांना परवडणार नाही, तर तो घरच्या घरी आपल्या शेतात ह्या पद्धती वापरून बायोमासचा वापर त्याच्या जमिनीची पोत सुधारण्यासाठी करू शकतो. शेतकरी बांधवांनी आपल्या शेतावर बायोचार निर्मिती करण्यासाठी किंवा त्याच्या अधिकच्या माहितीसाठी तर त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. माझा मोबाईल नंबर आहे 9604190773. किंवा अजूनही तुम्हाला अतिशय तांत्रिक माहिती हवी असेल तर आपण राहुरी कृषी विद्यापीठ येथे सेंद्रिय शेती प्रकल्पामध्ये सदर प्रकल्प कार्यान्वित आहे. तिथे पण आपण जास्तीच्या माहितीसाठी संपर्क करू शकता. धन्यवाद.